शिवसेना VJNT OBC Maharashtra प्रदेशाध्यक्ष तसेच अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी राज्यमंत्री दर्जा उपाध्यक्ष महामंडळ सन्माननीय बाळासाहेब किसवे यांच्या अध्यक्षतेखाली आणि ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सन्मान्य कपिलजी रोडेसाहेब यांच्या प्रयत्नांनी भिवंडी तालुक्यातील दलोंडे गावचे सुपुत्र सुरेश रामभाऊ कोळपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी यांची नुकतीच VJNT OBC Thane जिल्हा ग्रामीण सचिवपदी निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी अनेक पक्षाचे कार्यकर्ते, विविध जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित VJNT OBC Thane जिल्हा ग्रामीण सचिव सुरेश रामभाऊ कोळपे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांना अनेक जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना नमन करून, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा करून, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सर्व महापुरुषांना मानवंदना करून, इथे आज बसलेले आमचे दैवत, त्याचप्रमाणे सर्वस्व माननीय बाळासाहेबजी किसवे साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र, जीवाभावाचे मित्र आणि ज्यांच्या अथक प्रयत्नानं आज मी इथपर्यंत
बोलू नका, आपापसात बोलू नका.
ते माननीय कपिल रोडे साहेब आणि इथे बसलेल्या आपण सर्वच माझे बंधू, भगिनी आणि मित्रमंडळी, आज खर तर खूप माझ्यासाठी मोठा दिवस आहे की एक सामान्य कुटुंबातला पोरगा, त्याला इतकं मोठं पद हे या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि कपिलजी रोडे साहेबांच्या नेतृत्वात मला मिळतंय. खरंच मी भाग्यवान आहे. परंतु इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे, मी एक सामान्य मेंढपाळाचा मुलगा, जी मेंढरं रोज रानामध्ये चारतात आणि कुठेतरी आपल्या मुलाला शिकावं म्हणून त्या काळात तर वसतिगृह होती किंवा दुसऱ्यांकडे राहून शिकायची, या परिस्थितीत शिकवलेलं. पण गेल्या अनेक पिढ्या आमच्या कोकणामध्ये गेल्या, त्यामुळं आम्ही कोकणवासी झालो. जसे वराडीमध्ये राहिले, विदर्भात राहिले ते वऱ्हाडी झाले, मावळात राहिले ते मावळे झाले, आम्ही कोकणात राहिलो म्हणून आम्ही कोकणी झालो.
अनेक पिढ्या आमच्या कोकणामध्ये गेल्या. त्या कोकणामध्ये पिढ्या जात असताना आमचे नातेसंबंध की जे रक्तापेक्षाही घट्ट झालेले आहेत. अशी माझी जीवाभावाची मित्रमंडळी की ज्यांनी मला या प्रभावात आणलं. अतिशय खंबीरपणे मी नम्रपणे सांगतो, इथपर्यंत येणं हे सोपं नव्हतं, परंतु माझे बंधू, मी नेहमी सांगत असतो की माझे जसे वडिलांचे बंधू होते तसे माझे बंधू हे आमचे दीपक पाटील असतील, माझ्या पुतण्या आमचं धनवीर पाटील असतील, आमचे बंधू आमचे रघुनाथजी पांढरे असतील, हे असे या सर्व लोकांनी मिळून अतिशय पाठबळ देऊन मला इथपर्यंत आणले. या माध्यमातून एवढं तुम्हाला सांगतो की आपण जेव्हा काम करतो, मी शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना आदरणीय शिवसेना नेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब, आमचे भिवंडी ग्रामीणचे आमदार माननीय शांतारामजी मोरे साहेब, अतिशय मनमिळावू जनमानसांचं नेतृत्व आणि ह्या सर्व नेतृत्वांच्या बरोबर काम करत असताना जसं मगाशी तुम्ही बोलले अनाथांचा नाथ एकनाथ, मग त्यांच्या विचारांशी प्रभावित होऊन काम कसं करायचं, समाजासाठी काम काय करता येईल आपल्याला, हे त्या मार्गदर्शनातून येतं. जसं की रात्र नाही दिवस नाही या माणसाला सतत काम करत असतो. त्यात उदाहरणं द्यायची बोलली तर बरीच उदाहरणं आहेत. एकनाथ शिंदे साहेबांची इरसलवाडीची दुर्घटना तुम्हाला आठवत असेल, पुलवामाचा हल्ला आठवत असेल. एवढंच नाही तर त्या जम्मू काश्मीरमधील व्यापाऱ्यांचे व्यापार परत चालू झाले का नाही, हा माणूस ते म्हणजे इतकं त्यांचं छोटं छोटं लक्ष असतं. दुसरं त्यांचा खास उल्लेख असताना जेव्हा ठाण्यातून रॅली चालली होती तेव्हा एका छोट्या बाळाचा पाय भाजलेला असताना रॅली सर्व संरक्षण बाजूला सोडून पहिलं मदतीला धावणार असं नेतृत्व, त्या नेतृत्वावरती प्रभावित होऊन मी इथपर्यंत म्हणजे काम कसं करायचं त्या कामाचा प्रज्वल आपल्याला नेहमी त्याच्यातून प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे कपिलजींकडून मला खरं तर बाळासाहेबांचे इथपर्यंत मी काही अजून परिचयाचा नव्हतो, त्यांच्या कामाचं फक्त मी ऐकलं होतं. तर आज त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला मला संधी मिळालेली आहे. त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन. या कामाच्या माध्यमातून समाजातील मी साहेब तुम्हाला ग्वाही देतो, समाजातील तळागाळातील घटकापर्यंत पोहोचून प्रत्येकाला न्याय देण्याचं काम हे आपण या पदाच्या मार्फत करणार आहोत. आणि नुसतंच काम नाही करणार आहोत, तर जोपर्यंत आपण समाजाच्या तळागाळातील घटकापर्यंत पोहोचून आपली पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल याचाही आपण या माध्यमातून काम करणार आहोत. तर आजच्या या मितीला ही माझ्यासाठी एक आवाज दिला तर हे सर्व बांधव माझे दिवस रात्र, दिवसाची रात्र करून रात्रीचा दिवस करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. सगळ्यांचीच नावं घेतो, त्यापैकी मस्कू शेठ असतील, हे बिरबा असतील, तिकडे दाजी असतील, भैरवांना असतील, बबनदादा असतील, हे सर्व नेते मंडळी, ही आमची मंडळी अगदी चालत्या रानात मेंढरं सोडून इथपर्यंत आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे दीपकजी पाटील आहेत, धनवीरजी पाटील आहेत, आमचे रघुनाथजी पाटील आहेत, हे सतत पाठीमागे उभं राहून आपल्याला बळ देण्याचं काम करतात. कारण कुठलंही काम करत असताना किंवा कुठल्याही संघटनेचं काम करत असताना एकटा काम करून होत नाही, त्याला संघटनाच होत नाही.
त्याच्यासाठी पाठबळ लागतं आणि पाठबळ रूपी शक्ती ही मला या आपल्या सर्वातून मिळते. आणि मी एवढीच ग्वाही देतो साहेब, आज तुम्हाला, तुम्ही माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही आणि या माध्यमातून मी आपल्या समाज बांधवाचं, सर्व समाजातील ओबीसी बांधवांचं तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांना न्याय देण्याचं काम मी नक्कीच करेन.
पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकरांची स्मारकं प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला 10-10 कोटीची स्मारकं देण्याचं काम जर कोण केलं असेल तर केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. 70 वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त युती शासनाच्या, काँग्रेस राष्ट्रवादीच्या कालावधीमध्ये धनगर समाजाच्या या सांस्कृतिक ठेवांना जोपासण्याचं काम कधीच झालं नाही. परंतु युती शासनामध्ये जे आपलं जे नरिमन पॉईंटचा अहिल्याबाईंचा पुतळा असेल, नितीन गडकरी, विनोद तावडे किंवा त्या कालावधीतलं हे असेल, म्हणजे महायुतीच्या काळातलं किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या कालावधीत राज्यामध्ये मग ते नाशिकला मुलांचं हॉस्टेल देणं असेल किंवा राज्यामध्ये पंढरपूरला अहिल्यादेवीचं मोठं एक 2-3 एकर मध्ये मोठ्या पद्धतीचं एक मठ डेव्हलप करण्याचा विषय असेल, अशा वेगळ्या पद्धतीचं समाजाच्या बाबतीत, कारण साहेबांना टीका टिप्पणी करत असताना काही जण विरोधक असणारी समाजातली समजा दुसऱ्या पक्षात काम करणारी विरोधात करणारी मंडळी म्हणतात की समाजाला आरक्षण दिलं नाही, आरक्षण दिलं नाही, परंतु आरक्षणाचा लढा लढत असताना साहेबांनी कल्याणकारी राज्यामध्ये कल्याणकारी भूमिका चालवत असताना कल्याणकारी राज्यामधला धनगर समाज राज्यातला मोठा समाज आहे, या समाजाला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून या प्रचंड मोठ्या पद्धतीने देण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर परवा महाज्योतीला जो निधी दिला नव्हता ते निधी सुद्धा केवळ आणि केवळ शिवसेना नेत्या नीलमताई गोरेंच्या माध्यमातून 90 कोटी रुपये निधी देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. म्हणून एकच सांगतोय कोळपे साहेब की बाजार समितीच्या संदर्भात तुम्ही ग्रामीण राजकारण करत असताना आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मग ते भाजीवाला असेल, अनेक सोसायटी असतील किंवा औद्योगिक सहकारी सोसायटी असतील किंवा फळ प्रक्रिया किंवा ज्या अन्न प्रक्रियाच्या सोसायटी असतील त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तिथल्या आपल्या माणसाला न्याय देता देता म्हणजे छोटे छोटे उद्योग आहेत, तुम्ही बाजार समितीमध्ये असल्यामुळे तुमचं नॉलेज खूप चांगलं असणार आहे, तर त्या पद्धतीने कसं काम करता येईल आणि त्याच्या
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा. शिवसेना शिवसेना हे चार शब्द नसले तरी एक समाजोपयोगी काम करणारी, सर्वांना हिंमत देणारी असे चार शब्द आहेत. प्रत्येकाच्या पाठीशी आपण सर्व इथे उपस्थित आहात. सर्व आजपासून आपल्या सर्वांच्या मागे सुरेशांना कोळपे आणि बाळासाहेबजी किसवे यांच्या माध्यमातून शिवसेनेचे चार शब्द आपल्या सदैव आपल्या पाठीशी असतील. त्याचप्रमाणे आमचे मित्र म्हणजे माझ्यासाठी होते अण्णा, म्हणजे जेव्हा आम्ही सोबत असतो तेव्हा मी अण्णा बोलतोय ना, पण सुरेशजी कोळपे साहेब आज आमच्यासाठी साहेब पण झालेले.
आम्ही एकत्र काम करत असताना दिघाशी सेवा सोसायटीचं इलेक्शन लागलं आणि सोबत काम करत असताना एनटीची सीट पूर्ण पॅनलला पाहिजे म्हणून आम्ही सुरेश अण्णा कोळपे यांच्या सोबत आमची संगनमत झाला आणि आम्ही एका पॅनलचे उमेदवार सर्व 13 उमेदवार दिघाशी सेवा सोसायटी निवडणूक लढलो आणि पूर्ण 13 पैकी 12 सीट जिंकून आम्ही पूर्ण पॅनल विजयी केलं त्यावेळेला. त्याच वेळामध्ये साधारण 4-6 महिन्यामध्ये भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समितीचं इलेक्शन लागलं. आमच्या पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये एनटी समाज म्हणजे भरपूर आहेत, त्याच्या अगोदर उमेदवार सुद्धा होते, पण आम्ही आता नौखाच आमचा उमेदवार होता, म्हणजे नौके संचालक सुरेश कोळपे. तर आम्ही आमचे मित्र दीपक पाटील असतील आणि आम्ही सर्वांनी डिस्कस केलं आणि ठरवलं की आपल्या संस्थेच्या माध्यमातून, दिघाशी संस्थेच्या माध्यमातून आपण एक एनटी सीट असते ती आपण सुरेश अण्णा कोळपे यांना देऊन टाकू. आमच्या सोसायटीमध्ये दुसरे पण संचालक इच्छुक होते, पण आम्ही आमचे प्रयत्न लावून त्यांना ती उमेदवारी कशी मिळेल यासाठी प्रयत्न केले आणि योगायोगाने ती उमेदवारी शिवसेना या पक्षातून पूर्ण सेना बीजेपीच्या पॅनलला आम्हाला उमेदवार मिळाला आणि बिनविरोध ती सीट सुरेश अण्णा कोळपे यांची निवडून आली. त्यावेळेला पण म्हणजे खूप साहेब सांगायची गोष्ट अशी, हा सगळा पूर्ण क्रम मी सांगितला, खूप कमी वेळामध्ये आमच्या अण्णा जे आहेत ते खूप कमी वेळामध्ये दिघाशी सोसायटीचे संचालक झाले. त्याच्यानंतर दिघाशी भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समितीवर निवडून आले. त्यानंतर लगेचच दिघाशी सोसायटीवर व्हाईस चेअरमन झाले आणि आज आपल्या आशीर्वादाने आज विजयंती ठाणे जिल्हा ग्रामीण या जिल्हा सचिवपदी आपण त्यांची नियुक्ती केली. आणि साहेब त्यांचा स्वभाव सांगायची गोष्ट अशी, ते लहान मुलांच्यात बसले ना ते लहान होतील, मोठ्यांच्यात बसले मोठे होतील आणि ज्येष्ठांमध्ये बसले ना ते ज्येष्ठ होतील. म्हणजे त्यांचा शब्द पूर्ण दिघाशी गाव आमचा पूर्ण 12 बलुतेदार, पूर्ण 12 बलुतेदार पूर्ण म्हणजे असं गाव आहे, पूर्ण जाती समाविष्ट असं गाव आहे. पण सुरेश अण्णा कोळपे जर दिघाशी ठाण्यावरून जर दिघाशीत गेले तर त्या दिघाशीतून त्यांच्या घरी पोहोचायला 3 तास लागतात. प्रत्येक स्टॉपवर माणूस भेटला तिथे 15 मिनिटं, प्रत्येकाच्या घरी विचारत विचारत ते म्हणजे त्यांना दिघाशी स्टॉप पासून त्यांचं घर तसं होतं 5 मिनिटावर आहे, पण त्यांना जायला 3 तास लागतात. म्हणजे वहिनींना त्याचा अनुभव आहेच बऱ्यापैकी, का ते सांगतील 4 वाजता जातील 8 वाजता घरी, एवढा म्हणजे जनसंपर्क एकदा एवढा तगडा आहे. आणि एक उत्कृष्ट क्रिकेट प्रेमी आजही सुद्धा आमच्या दिघाशी गावामध्ये चांगल्या प्रकारे क्रिकेटचा सामना 26 जानेवारीला ठाण्यावर क्रिकेट खेळण्याचं दिघाशीमध्ये आजपर्यंत होतं. त्याच्यामुळे सर्व तरुण वर्गामध्ये त्यांची नाळ जुळलेली आहे आणि सर्व ज्येष्ठ मंडळीमध्ये सुद्धा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की त्यांचे संपूर्ण छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि या भिवंडी ग्रामीण क्षेत्र असेल तर सोसायटीच्या माध्यमातून, कृषी उत्पन्नाच्या माध्यमातून मोठमोठ्या नेत्यांपासून तर तळागाळातल्या संचालक शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि आज आपल्या माध्यमातून जबाबदारी मिळाली आहे त्यांना, त्या जबाबदारीच्या माध्यमातून पूर्ण ठाणे ग्रामीणवर येणाऱ्या इलेक्शन असतील किंवा त्यांच्या माध्यमातून संघटना असेल ही मजबूत नक्कीच करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि सोबत तुमचा आशीर्वाद असल्यामुळे ते नक्कीच पुढे जातील. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
मी राधिका सुरेश कोळपे, मगाशी सगळ्यांना ओळख करून दिली आणि आज माझे पती सुरेश कोळपे यांना जे VJNTचं सचिव पद मिळालेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच ते एक उत्तम सिंगर, त्याच्यानंतर क्रिकेटर, उत्कृष्ट वक्ता आणि खूप काही चांगले गुण आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांनी राजकीय काम करत करत सामाजिक काम हे खूप छान पद्धतीने करावं अशी माझी इच्छा आहे. आपल्या धनगर बांधव असेल किंवा बाकीचे जे OBC समाज असेल, अशा प्रत्येक समाजासाठी वैयक्तिक काम न करता सामाजिक काम आणि प्रत्येकाच्या छोट्या छोट्या अडचणी या सोडवल्या जाव्यात अशी माझी त्यांना विनंती असेल आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
शुभेच्छा आणि आम्हाला कार्यकर्त्यांना असंच पाठबळ तुमचं कायमस्वरूपी राहो हे तुम्हाला आम्ही मनोगत व्यक्त करत आहोत. शुभेच्छा तुम्हाला पुढे वाटचाल. धन्यवाद.